नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. केस गळणे, केस तुटणे, केसांची चमक नाहीशी होणे, तसेच केसांना दुहेरी तोंड येणे, तसेच अकाली केस पांढरे होणे या सर्व समस्यावर आवळा एक उत्तम टॉनिक आहे. या सर्व समस्यासाठी आज आपण आवळ्याचं तेल कसं बनवायचं ते बघणार आहोत. पण हेच आवळ्याचं तेल खराब होऊ नये, जास्तीत जास्त टिकावं यासाठी ते कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटन ही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हे आपण पाव किलो आवळे घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ धुवून कपड्यांनी कोरडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याला आपण स्वच्छ धुतलेलं आहे व याला कपड्यांनी कोरडे करून घेतलेले आहे व याला आता आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. आवळा हा अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत आहे. तसेच आयुर्वेदानुसार आवळ्यामुळे केसांना चांगला फायदा मिळतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे हे केसांसाठी वरदान आहे. हे कापलेले आवळे आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण हे व्यवस्थित कापून घेतलेले आहेत व याला आता आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता आपले हे आवळे आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण कोणतंही लोखंडाचं भांड घेणार आहोत. आपण इथे लोखंडाचा हा पॅन घेतलेला आहे. याच्यामध्ये हे आवळे काढून घेणार आहोत व हे अडीचशे एम एल खोबरेल तेल याच्यामध्ये ओतणार आहोत. अडीचशे ग्राम आवळ्याकरता आपल्याला अडीचशे एम एल एवढं खोबरेल तेल लागणार आहे व याला छान असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. व आता आपण हे गॅसवर ठेवून देणार आहोत. पण लक्षात ठेवा, याला मंद गॅसवर ठेवायचं आहे, जेणेकरून या आवळ्याचा रस या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होईल व याला आपण सतत हलवत राहायचं आहे. हे आपलं तेल तयार होतंय तोपर्यंत आपण केसांसाठी आवळ्याचं तेलच का वापरावं हे जाणून घेणार आहोत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि फॅटी ॲसिड असून केसांच्या मुळांना मजबूत करण्यास तसेच केसातील कोंडा कमी करण्यास, केस जर अकाली पांढरे होत असतील तर ते रोखण्यास मदत करतं.
आवळा तेलाचा केसांच्या आरोग्यासाठी वापर केल्यास केस अधिक चमकदार, जाडसर आणि मुळापासून मजबूत होतात. तुम्ही बघू शकता मंद गॅसवर आपलं हे तेल तयार होत आलेलं आहे. पण या तेलाला जास्त दिवस जर टिकवायचं असेल तर यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये. म्हणजेच हे आवळे या तेलामध्ये अगदी काळे होईपर्यंत उकळायचे आहेत. पण हे सर्व कमी गॅसवरच करायचं आहे. तुम्ही आपला हा आवळा या तेलामध्ये काळा झालेला आहे. तुम्हाला असं वाटेल हे आवळे जळालेत का, हे तेल आपलं जळालेलं आहे का, तर नाही, तर अगदी पाण्याचा पूर्ण अंश नाहीसा झालेला आहे. आता हे ओळखायचं कसं, तर आपण हे आवळ्याचं मिश्रण जे आहे ते आपण चमचाभर घेऊन गॅसवर धरायचं आहे व याला जाळायचं आहे. हे जर व्यवस्थित झालं असेल तर आपलं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित जळतं आणि जर यामध्ये पाण्याचा अंश असेल तर ते जळणार नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण व्यवस्थित जळत आहे, म्हणजेच आपलं हे तेल व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण गॅस हा बंद केलेला आहे. तर आता हे तेल जे तयार झालेलं आहे ते थंड झाल्यानंतर आपण एका भांड्यात वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण हे गाळून घेणार आहोत. हे तेल वस्त्रगाळ करत असताना या मिश्रणामध्ये आपलं हे तेल शिल्लक राहतं, तर ते व्यवस्थित निघावं याकरता ही राहिलेली जी पोटली आहे ती आपण या ग्लासमध्ये अशीच व्यवस्थित ठेवून देणार आहोत, जेणेकरून याच्यातील जे पण शिल्लक तेल राहील ते या ग्लासमध्ये निथळलं जाईल. आता हे तेल आता हे तेल आठवड्यातून दोनदा आपल्या केसांच्या मुळाशी लावायचं आहे. याच्या नियमित वापरानं आपल्या केसामध्ये अनेक सकारात्मक बदल घडून येतात. हळूहळू केस गळती कमी होते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि लोह जास्त प्रमाणात असल्यामुळे केसांशी अनेक समस्या नाहीशा होतात. तसेच केसांना एक नैसर्गिक चमक देखील मिळते. सुंदर घनदाट केसांसाठी आवळ्याच्या तेलाबरोबरच रोज एक आवळा अवश्य सेवन केला पाहिजे. याने केस आणि त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. तसेच आवळा तेलाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.